साईबाबांनी आपल्या शेवटच्या क्षणी सेवक लक्ष्मीबाई शिंदे यांना दिलेली 9 नाणी नेमकी कोणाकडे आहेत, हा वाद आता विकोपाला जाण्याची शक्यता आहे. लक्ष्मीबाईंच्या मुलीकडील वंशज अरुण गायकवाड यांच्या बाजूने धर्मादाय आयुक्तांनी निकाल दिलाय. मात्र पत्रकार परिषदेत साईबाबांबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानामुळे अरुण गायकवाड यांच्या विरोधात शिर्डीचे ग्रामस्थ आक्रमक झाले असून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी गायकवाड यांच्या विरोधात Shirdi पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धर्मादाय आयुक्तांच्या चौकशी अहवालात देणगीचा तपशील आणि विनियोग तसेच 9 नाणी ही अरुण गायकवाड अध्यक्ष असलेल्या ट्रस्टकडे असल्याचा निर्णय दिलाय. या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत अरुण गायकवाड यांनी आपल्याकडची नाणी खरी असल्याचा दावा करत शिंदे कुटुंबाकडे असलेली नाणी खोटी असल्याचं म्हटलंय. तर साईबाबांचा डीएनए करा म्हणजे खरं खोटं समोर येईल असं वक्तव्य केल्यानं वाद निर्माण झालाय.
ते त्यांनी हेच सांगावं की ही नाणी साईबाबांच्या हातातलीच आहेत आणि साईबाबांचा त्या म्हणजे त्या दृष्टिकोनातून ही साईबाबांच्या हातातलीच आहेत, तर त्या दृष्टिकोनातून साईबाबांचा डीएनए त्यांनी आम्हाला दाखवावा.
या वक्तव्याविरोधात ग्रामस्थ आक्रमक झाले असून अरुण गायकवाड यांचा निषेध केला गेलाय. आंदोलकांनी घोषणाबाजी करत अरुण गायकवाड यांचे घर आणि दुकानासमोर आंदोलन केले.
अरे अरुण गायकवाडचं करायचं काय? या भामट्याचं करायचं काय? या बिगरजोडचं करायचं काय?
ओम साईराम. मी आज चॅरिटी कमिशनर यांनी 9 नाण्यांच्या खऱ्या 9 नाण्यांच्या दिलेल्या निकालाबाबत आज मी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मी अनवधाने मला 9 नाण्यांचा डीएनए म्हणायचं होतं, परंतु त्या पत्रकार परिषदेमध्ये नाणे साईबाबा नाणे साईबाबा असे बऱ्याच वेळेस काही पत्रकारांनी विचारल्यामुळे ते अनवधाने माझ्या तोंडातून साईबाबांचा डीएनए दाखवावा असं वाक्य बोललं गेलं. त्यामुळे साई भक्तांच्या भावना दुखावल्या असतील, ग्रामस्थांच्या भावना दुखावल्या असतील, तर ह्या भावना दुखावण्याचा माझा कोणताही उद्देश नव्हता. हे साईबाबा हे आमचं दैवत आहे. साईबाबा सोडून आम्ही म्हणजे साईबाबांची पूजा करत असतो घरी, तर ह्या माझ्या कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा काही गैरप्रकार असा काही नव्हता. तरी या भावना दुखावल्या असतील तरी मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि हे चॅरिटी कमिशनरनी दिलेला निकाल जो खरं 9 नाणे आहे याच्याकडे सर्वांनी पाहावे हीच माझी एक सर्वांना नम्र विनंती आहे.
अरुण गायकवाड यांनी माफी मागितली असली तरी हा वाद आता मिटण्याची चिन्हे दिसत नाहीये. 9 नाण्यांबाबत खोटी माहिती सांगून अरुण गायकवाड देशभरातील साई भक्तांची फसवणूक करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. त्यातच अरुण गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत साईबाबांविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याने ग्रामस्थांनी तीव्र निषेध करत धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी Shirdi पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय.
काल अरुण गायकवाड सारख्या या पिच्छस्त व्यक्तीने साईबाबांसंदर्भात काही चुकीचं वक्तव्य केलं, त्याचा निषेध म्हणून आज ग्रामसभा घेतली. त्या ग्रामसभेमध्ये काही निर्णय झालेला आहे. ग्रामसभेमध्ये असे काही निर्णय झाले आहे का त्याच्यापाशी जे 9 नाणे आहे ते 9 नाणे पूर्णपणे चुकीचे आहे. ते 9 नाणे घेऊन व्यवसाय करण्याचं काम गायकवाड परिवार करतो. पूर्णपणे महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन साई भक्तांची फसवणूक करणे आणि त्यांच्याकडून पैसे घेऊन त्याच्यावर प्रपंच चालवणे हा गायकवाड परिवाराचा धंदा आहे. आम्ही चॅरिटी कमिशनर असेल साईबाबा संस्थांकडे जाऊन शहानिशा करणार आहे, ह्या लोकांना सांगणार आहे की हे चुकीचे नाणे, खरे मूळ नाणे शिंदे कुटुंबाकडे आहे. आणि शिर्डीच्या ग्रामसभेमध्ये एक चांगला निर्णय झालेला आहे का त्याला शिर्डीचा व्यवसाय करताना कुठल्या प्रकारचा गाळा देऊ नये, त्याचप्रमाणे राहण्यासाठी कुठल्या प्रकारचं घर देऊ नये, त्याला संस्थांच्या परिसरामध्ये मज्जाव साईबाबा संस्थांनी करावं. त्याचबरोबर त्याला पूर्णपणे जे कुटुंब आहे गायकवाड कुटुंब त्यांना पूर्णपणे शिर्डीच्या बाहेर काढून दिल्याशिवाय शिर्डी स्वस्त बसणार नाही, अशा प्रकारचा निर्णय आज ग्रामसभेमध्ये झालेला आहे.
जे वक्तव्य झालं त्यानंतर व्हिडिओ व्हायरल झाला, त्यांनी माफीनामा देखील मागितलेला आहे. अनावधानाने ते वक्तव्य.
माफीनामा हा त्यांनी जाणून बुजून केलेला माफीनामा आहे. तो बोलला की बाबांच्या संदर्भात ते चुकीचं बोलला आणि त्याला त्याची शिक्षा म्हणून त्याला शिर्डीच्या बाहेर जाणं एवढा एकच पर्याय शिर्डीकरांच्या समोर आहे.
धर्मादाय आयुक्ताकडे जे प्रकरण सगळं सुरू होतं, त्यांचा असा दावा आहे गायकवाडांचा की हे निकाल आमच्या बाजूने लागलाय, समोरची पार्टी जी आहे ती अनुपस्थित होती.
आम्ही पुन्हा धर्मदाय आयुक्ताकडे जाणार आहोत, शिर्डी ग्रामस्थ जाणार आहे, बाबांच्या समकालीन जे काही वयस्कर लोक आहेत त्यांना पण घेऊन जाणार आहे आणि साईबाबांच्या समकालीन जे भक्त आहे, जे परिवारातील लोक आहे त्यांना धर्मदाय आयुक्ताकडे जाऊन सांगणार आहे कसं ते काय ती परिस्थिती इथं अवलोकन करा, इथं या. आणि जे 9 नाणे जे त्यांनी अपील केलं काल की 9 नाणे आमचे खरे, ते पूर्णपणे चुकीचे आणि खोटे दावा त्यांनी केलेला आहे.
नाही, गावकऱ्यांची भूमिका एकदम स्पष्ट आहे की गायकवाड कुटुंबियांनी शिर्डीत राहता कामा नये. कुठला इथं साई भक्तांना फसवण्याचा जो व्यवसाय त्यांनी चालू केला होता त्या ठिकाणी त्यांनी 2 दुकानं उघडलेली होती, ती दुकानं कायमस्वरूपी आम्ही बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मंदिरातसुद्धा ज्या वेळेस हे साई भक्तांना घेऊन येतात, आरतीला पुढं उभं करायचं, दर्शन करून द्यायचे, आरतीला पुढं उभे करायचे, 25,000 घे, दर्शन करून द्यायचे, 10,000 रुपये घे, हा जो काय त्यांचा धंदा आहे हा 100% बंद करायचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. आणि शिर्डी पोलीस स्टेशनला येऊन सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी तक्रार दिलेली आहे आणि आम्हाला पोलीस स्टेशनने सहकार्य पण केलेलं आहे. एक चांगले कलम त्या ठिकाणी लावून यानंतर परत गायकवाड कुटुंबीय असं फसवणुकीचा धंदा साई भक्तांना फसवण्याचं काम परत भविष्यात करू शकणार नाही, अशा पद्धतीने शिर्डी ग्रामस्थांची भूमिका जी आहे ती राहणारच आहे. आणि परत गायकवाड कुटुंब जर शिर्डीत दिसलं तर त्यांना फटके द्यायची जबाबदारी शिर्डी ग्रामस्थांनी घेतलेली आहे. त्यांच्या तोंडाला काळं फासण्याची जबाबदारी शिर्डी ग्रामस्थांनी घेतलेली आहे.
काल अरुण गायकवाड यांनी साईबाबांबद्दल जे अपशब्द या ठिकाणी वापरलेले आहे त्याचा आम्ही सर्व ग्रामस्थ व साईभक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी निषेध करतो व आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी एक भूमिका घेतलेली आहे. खरं तर हे जे काही अरुण गायकवाडचं कृत्य आहे ते काही काल परवाचं नाही आहे. गेल्या अनेक वर्षापासून अरुण गायकवाड सातत्याने अशा या भूमिका घेत असतो. अरुण गायकवाडचा शिर्डीमध्ये कुठल्या प्रकारचा धंदा नाही. त्याचा एकमेव धंदा आहे की साई भक्तांना या ठिकाणी दिशाभूल करणे व त्याच्याकडे जे काही तो स्वतःकडं 9 नाणे हे बाबांनी लक्ष्मीबाई शिंदेंना दिले आणि ते त्याच्याकडे आहे हे जे सांगतो. खरं तर आमच्या पूर्वजांनी देखील यापूर्वी सांगितलेलं आहे का ते नाणे शिंदे परिवाराकडे आहे, अरुण गायकवाडकडे नसून. आणि ते जे काही नाणे आहे त्याने आमच्या माहितीप्रमाणे त्यांनी कुठून तरी क्रॉफर्ड मार्केटमधून हे नाणे या ठिकाणी जमा करून यांच्याकडे असे विविध प्रकारचे नाणे आणि हे नाण्यांच्या माध्यमातून ते व्यवसाय निर्माण करता. साई भक्तांना ते नाणे आम्ही घरी घेऊन येतो आणि त्या बदल्यामध्ये ते एक त्या ठिकाणी रक्कम निश्चित करता आणि ती रक्कम त्या ठिकाणी जमा करून त्याचप्रमाणे त्या नाण्यांवरती जी काही रक्कम म्हणजे दक्षिणा पडल तीसुद्धा स्वतःकडं या ठिकाणी जमा करत असतो. तर अरुण गायकवाडचा हा मूळ धंदा आहे आणि यांनी वेळोवेळी अनेक साई भक्तांना फसवलेलं आहे. आपण बघितलं तर कोविड काळामध्ये देखील अनेक साई भक्तांकडून पैसे जमा करून त्यांनी या ठिकाणी मला अन्नदान करायचं आहे किंवा गोरगरिबांना या ठिकाणी पैसे वाटायचे असं हे करून याचा देखील आमच्याकडे एक व्हिडिओ आहे, आम्ही लवकरच तो प्रसारमाध्यमांना देणार आहोत. आणि जे काय अरुण गायकवाडचं कृत्य आहे याचा निषेध म्हणून आम्ही अरुण गायकवाडला Shirdi शहरामध्ये कुणी या ठिकाणी घर भाडोत्री द्यायचं नाही व दुकान देखील द्यायचं नाही असा या ठिकाणी आम्ही सर्व एकमताने साईबाबांच्या मंदिराच्या जवळ मारुती मंदिरापुढं हा ठराव या निमित्ताने केलेला आहे.
एकीकडे साईबाबांनी लक्ष्मीबाई शिंदे यांना दिलेल्या चांदीच्या 9 नाण्यांवरून शिंदे आणि गायकवाड कुटुंबियांमध्ये दावे प्रतिदावे सुरू आहेत. अशातच अरुण गायकवाड यांनी साईबाबांविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याने 9 नाण्यांचा वाद आणखी पेटण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता Shirdi, अहिल्यानगर.